नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाची बोर्ड परीक्षेची तयारी आपण करत आहोत आणि उद्या इंग्रजी विषयाचा पेपर असल्याने जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढ्या स्वरूपातले व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांसाठी अपलोड करत आहोत. कमेंटमध्ये विचारण्यात आलं होतं की सर, नॉवेलवरती अजून एकही व्हिडिओ आपला आलेला नाही आहे, तर नॉवेलवरच्या संदर्भामध्ये आम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यावी. तर नॉवेलमध्ये देखील फिक्स मार्क आपल्याला मिळवता येण्यासारखे काही प्रश्न आहेत, तर त्याची तयारी तुम्हाला करावी लागेल. तुम्ही पुस्तक जर पाहिलं आपलं, त्यामध्ये सेक्शन 4 जो आहे तो ह्या नॉवेलवरती डिपेंड असलेला भाग आहे त्याच्यामध्ये. तर या 4 सेक्शनमध्ये 4 नॉवेल आपल्याला ह्यावर्षी देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिलं सुरुवातीला हिस्ट्री ऑफ नॉवेल आहे, म्हणजे ते नॉवेल नाहीच मुळात ती नॉवेलची हिस्ट्री त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतर 3 नॉवेल आपल्याला देण्यात आलेले आहेत, 2, 3 आणि 4 नंबरचं. तर हा भाग तुम्हाला एकदा मराठीत व्यवस्थित समजला की त्याच्यावर आधारित असणारे प्रश्न सोडवायला देखील सोपे जातील. तर नॉवेलमध्ये प्रामुख्याने जर आपण प्रश्न पाहिले तर शेवटचा प्रश्न हा नॉवेलवरती विचारलेला असतो. यामध्ये पहिला जो 4.1 हिस्ट्री ऑफ नॉवेल जो आहे त्याच्यावरती ऑब्जेक्टिव्हचेच प्रश्न विचारले जातात. हे फिक्स आहे, ऑब्जेक्टिव्हचेच प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणून ते त्याची माहिती एकदा मराठीतून व्यवस्थित समजून घेतली का ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न तुम्हाला पर्याय त्या त्या प्रश्नांचे त्या ठिकाणी असतात, त्याच्यातला एक पर्याय निवडून विधान आपल्याला पूर्ण करून ते प्रश्न सोडवायचे. तर हा सोपा प्रश्न आहे. हिस्ट्री ऑफ नॉवेल तरी तुम्ही एकदा अभ्यासायला हवा आणि त्याचे प्रश्नांची उत्तरं ऑब्जेक्टिव्हची करायला हवीत. मी प्रश्नही सांगतो की कोणत्या प्रकारचे असतील ते ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला करणं अपेक्षित आहे. त्यानंतर क्वेश्चन जो आहे आपल्या नॉवेलचा, त्याच्यामध्ये क्वेश्चन 2 जो विचारला जातो त्यामध्ये 2 प्रश्न सोडवायला लागतात. क्वेश्चन 3 नंबरचा जो विचारला जातो त्याच्यातही 2 प्रश्न सोडवायचे आहेत. क्वेश्चन 4 जे सोडवायचे त्याच्यातही 2 प्रश्न सोडवायचे. तर असे प्रश्नांचं स्वरूप नॉवेलमध्ये आहे. पण ह्या प्रश्नांमध्ये जे जे काही प्रश्न विचारले जातात, म्हणजे पहिला प्रश्न हा हिस्ट्री ऑफ नॉवेलवरच असणार आहे 100%. क्वेश्चन दुसरा हा या दुसऱ्या नॉवेल टू सर विथ लव याच्यावरतीच असणार आहे आणि दोन्ही प्रश्न त्याच्यातलेच असणार आहे. मग त्याच्यातलं एखादं कॅरेक्टर, एखादी थीम, एखादी स्टोरी, एखादी घटना, एखादा प्रसंग यांच्या संदर्भातल्या माहित्या त्या ठिकाणी विचारल्या जातात. तर ह्या 3 नॉवेलवरती प्रत्येकावरती 2-2 प्रश्न विचारले जाणार आहेत.
त्यामुळे ते नॉवेल एकदा तुम्ही मराठीतून पाहून घेतलं तर ते स्टोरीसारखं एक ड्रामा, एक नाटक, एक कथा अशा स्वरूपाचं आहे. ती तुम्ही जर समजून घेतली तर इंग्रजी वाचून ते कशाची माहिती आहे, कोणाची माहिती आहे हे देखील तुम्हाला समजून घेता येऊ शकतं. हा तसा पहिलं तर एवढा समजला जातो, एवढा अवघड पाठ नाही आहे. फक्त तो बाकीच्या याच्यासारखे आपल्याला याच्यातले पॅरेग्राफ देत नाही उत्तरं शोधण्यासाठी, हा आपला प्रॉब्लेम आहे. पण तिथे विचारलेल्या कॅरेक्टरचे वैशिष्ट्ये सांगा म्हटले कुठल्या एखाद्या व्यक्तीचं, तर ते सहज तुम्हाला सांगता येण्यासारखं आहे, एवढं काही त्याच्यात प्रॉब्लेम नाहीत. एकदा व्यवस्थित Marathi हे तिन्ही नॉवेल तुम्ही वाचा, हिस्ट्री त्याची मराठीतून वाचा आणि मग तुम्हाला हे प्रश्न सोडवायला सोपे जातील. तर मी म्हटलं पहिला प्रश्न हा हिस्ट्री ऑफ नॉवेलवरती आहे. तर त्याच्यामध्ये पहा, त्या प्रकरणाच्या शेवटीच मुळात आपल्याला असं ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत. तर हे ऑब्जेक्टिव्ह एकदा पाहून घ्या, तर त्या आधारे तुम्हाला त्याची माहिती सांगता येऊ शकते किंवा हे ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न तुम्हाला सोडवता येऊ शकतात. इवन ऑड एलिमेंट काही वेळेस ओळखायला सांगतात, कंप्लीट the following statement म्हणतात किंवा मॅच the फॉलोइंगचा पण प्रश्न एक येतो यामध्ये. तर याचे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत, तुमच्याकडे गाईड नवनीत असतील तर त्याच्यातले ऑब्जेक्टिव्ह पहा, पुस्तकात दिलेले हे ऑब्जेक्टिव्ह पहा. याच्या बाहेरचे फारसे काही येणार नाहीत, आले तरी 2-3 जरी तुम्ही याच्यातले आलेले सोडू शकलात तरी त्याचे गुण फिक्स तुम्हाला मिळतील. त्यामुळे याचा अभ्यास करणं माझ्या मते महत्त्वाचं आहे. त्यामुळं जो आता आपला मेन उद्याचा पेपर आहे तर त्याची तयारी करत असताना बराचसा अभ्यास तुमचा बाकीचा झाला असेल तर नॉवेलवरती एकदा मराठीतला काही डाटा दिसला तर तो वाचून घ्या, वाचला असेल तर बेस्ट, त्याच्यात ही तयारी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.